नमस्कार मंडळी, आपण महाराष्ट्रीयन आहोत तर आपल्या घरी दर संडेला मच्छी मटण तर असतंच. तर त्याच निमित्ताने मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे बांगडा मच्छी रस्सा आणि फ्राय राईस. हा फ्राय राईस एवढा ह्या बांगडा रस्सावर एवढा भारी लागतो ना, खूपच भारी लागतो. बहुतेक जणांच्या घरी असा फ्राय राईस बनवत असेल आणि बहुतेक जणांना ही रेसिपी माहिती पण असेल, कारण काही कोकणी याच्यामध्ये बनवतातच, तर पण काही जणांना माहिती नसेल. तर मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. तर याच्यासाठी मी घेतलेले आहेत 3 बांगड्याचे पीस कट करून घेतलेले आहेत. आता आपण मसाला पाहूया काय काय घेतलेले आहे ते. मसाल्यासाठी मी घेतलेला आहे लसणाच्या 3-4 पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि एक कांदा घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, छोटा नारळ अर्धी वाटी किसून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. तर चला याची पेस्ट बनवूया. पेस्ट प्रॉपरली तयार झालेली आहे, एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तोपर्यंत मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात 2 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. ऑइल गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाला जी पेस्ट तयार केली आहे ती टाकायची आहे आणि मग व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याचा कच्चा पण जाईपर्यंत, ऑइल येईपर्यंत आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे आहेत, लाल तिखट, हळद पावडर आणि मीठ. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. ऑइल येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. आणि मग त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमधलं वाटण घेतलेलं आहे ते मिक्सरचं पाणी साफ करून घ्यायचं आहे, तोच पाणी त्याच्यात टाकायचं आहे. आणि आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढं आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता ह्याला आपण थोडं झाकण लावून ठेवायचं आहे आणि उकळी आल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये बांगड्याचे पीस टाकणार आहोत. हे मी छोटे छोटे बांगड्याचे पीस टाकणार, थोडे मोठे पीस मी फ्रायसाठी ठेवलेले आहेत, छोटे छोटे पीस आहेत ते मी रस्सामध्ये टाकलेले आहेत. आता हे उकळी आल्यानंतर मच्छी व्यवस्थित शिजेपर्यंत, एकदम पण जास्त शिजवायची नाही, जास्त शिजवली का त्याच्यामध्ये ती एकदम मर्ज होऊन जाते, तर एवढी पण जास्त शिजवायची नाही आहे. थोडी शिजत आली का त्याच्यामध्ये आपण कोकम टाकणार आहोत. कोकमचे जेवढे 2 पीस किंवा 3 पीस टाकू शकता, जास्त पण आंबट नको आणि जास्त पण हे नको. इथे आपला रस्सा झालेला आहे. वरून आपल्याला कोथिंबीर स्प्रेड करायची आहे. तुम्ही मच्छी पाहू शकता कशी व्यवस्थित शिजलेली आहे, जास्त पण शिजलेली नाही, बरोबर प्रॉपर शिजलेली आहे. आता हे आपण साईडला ठेवणार आहोत आणि ह्या पॅनमध्ये मी मच्छी फ्राय केलेली आणि त्याच फ्रायच्या जो उरलेला मसाला असतो त्या फ्राय मच्छी काढल्यानंतर मी त्याच्यामध्ये जो शिजलेला आपला भात असतो तो टाकलेला आहे.
मी ॲक्च्युली कोलम राईस, वडा कोलम राईस यूज करते. तो खाण्यासाठी पण परफेक्ट लागतो आणि व्यवस्थित मुलं पण व्यवस्थित खातात. तुम्ही तुमच्याप्रमाणे राईस घेऊ शकता, पण हा राईस कसा फ्राय केला ना मच्छीच्या ते फ्राय तेलामध्ये तर एकदम टेस्टी लागतो. आता हे आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. राईस असा फ्राय करण्याचे आपले दोन फायदे आहेत. एक तर आपला तवा पण क्लीन होतो आणि जो मसाला असतो तो त्या मसाल्यामुळे आपल्या राईसला अजून टेस्ट येते. आणि जेव्हा आपण मच्छी रस्स्यावरही हा राईस खातो ना, एवढा भारी लागतो खूपच. आणि तुम्ही एकदा हे कराल ना, तुम्ही नेहमी हे कराल. आणि याच्यामध्ये थोडं जर ऑइल जर तुम्हाला कमी पडलं तर त्याच्यामध्ये थोडं ऑइल टाकू शकता, अजूनच भारी चव येते. आता आपली डिश परफेक्ट अशी रेडी झाली आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता एकदम मस्तपैकी फ्राय राईस आणि बांगड्याचा रस्सा, फ्राय मच्छी आणि त्याचबरोबर कांदा. तर तुम्ही पण मंडळी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.